SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
हाताला काम नसल्याने गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. हातावर पोट असणारा व दिवसभर काबाड कष्ट करून कुटुंब पोसणारा मजूर वर्ग या परिस्थितीमध्ये अधिक होरपळलेला पाहून त्यांच्या मदतीसाठी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांच्या माध्यमातून केला ग्रुपचे किशोर शेठ केला यांचा मदतीचा ओघ सुरू असून कुंदेवाडी फाट्याजवळ असलेल्या झोपडपट्ट्यांमध्ये राशन किटचे वाटप करण्यात आले. रोजच आयुष्य नेहमीसारखं सुरू असताना अचानक व्यापक घटना घडते आणि तेव्हा केवळ वैयक्तिकच नव्हे तर सामाजिक पातळीवर त्याचा खोल परिणाम होतो. कोरोना संकटामुळे सारे जग हादरले. हा हा म्हणता हे विघ्न आपल्या दाराशी पोहोचले. अशी परिस्थिती यापूर्वी कधी कोणीही पाहिली नव्हती. गेल्या 1.5 महिन्यापासून हातावर पोट असणाऱ्यांचे जीवन संकटात सापडले आहे. गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या हातांना काम नाही, काम नाही म्हणून अन्न नाही. अशा भयान अवस्थेत असताना कुटुंबाची गुजराण करावी कशी? अशा विवंचनेत सध्या पोटापाण्यासाठी आपले घरदार सोडून इतर जिल्ह्यात वास्तव्य करणाऱ्या कुटुंबांची झालेली दयनीय अवस्था पाहून अशांच्या मदतीला केला ग्रुप समूह धावून आला. परप्रांतीयांना देखील माणुसकीच्या नात्याने मदतीचा ओघ सुरू असून कुंदेवाडी फाट्यानजीक संगमेश्वरच्या तीरावर झोपड्या टाकून वास्तव्य करणाऱ्या 10 ते 15 कुटुंबांचे हाल पाहता किशोर शेठ केला यांनी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांच्या वतीने येथील सर्व कुटुंबांना तांदूळ, डाळ, तेल अशा सर्व किराणा मालचं किट तयार करून वाटप करण्यात आले. या प्रसंगी स्टाईसचे व्यवस्थापक कमलाकर पोटे, माजी सरपंच प्रभाकर पिंगळे, रतन माळी, नंदुमाळी, हरिभाऊ पिंगळे आदी उपस्थित होते. शारीरिक अंतर राखून ही मदत वाटप करण्यात आली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
आम्ही इकडं वावीशीला राहतो. आमचे 2 महिन्यापासून एकदम मजुरीची भरपूर एकदम हाल चालू आहे. त्यांच्यामुळं मग यायना आमचे साहेबांनी आमची एकदम व्यवस्थित सोय केली. त्याच्यामुळं आम्हाला भेटतंय एकदम टायमावर. पण आता एवढ्यामध्ये 15 दिवसामध्ये टायमावर भेटले नाही, म्हणून आम्ही त्यांच्या विचार हे केली, म्हणून त्यांना आम्हाला मान्य केले. त्याच्यामुळे लगेच आम्हाला भेटून गेले. आम्ही सर्व एवढ्यांचे अखेरचे आभारी आहोत. पण पुढे असेच आमचे सहकार्य करावे हीच नम्र विनंती व्यक्त करतो.
औरंगाबाद जिल्ह्यातील अंबड येथील साधारण 11 कुटुंब गेली 4 महिन्यापासून आमच्या या कुंदवाडी फाट्यावर राहतात. तसेच सिन्नर येथील नारायणदेव बाबा आदिवासी वस्तीतली 8 कुटुंब या संगमेश्वरच्या तीरावर राहतात. गेले 2 महिन्यापासून करोना या रोगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये फार मोठ्या थैमान घातला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ह्या लोकांना आज कुठे रोजगार उपलब्ध नाही आणि ते अंबडची जे औरंगाबादचे लोक आहेत ते भिक्षुकी करणारे लोक आहेत, त्यांचा व्यवसाय या ठिकाणी आता पूर्णपणे बंद आहे. गेली 2 महिन्यापासून आम्ही युवा मित्राच्या माध्यमातून त्यांना आतापर्यंत 15 पण 3 वेळा शिधा वाटप केलेलं किराणा मटेरियलचं आणि आता त्यांच्याकडे हा शिधा कमी पडल्याने गेली 15 दिवसापासून ह्या लोकांना कुठलंही अन्न वगैरे कुठलंही नाही, त्यांना अक्षरशः रस्त्यावर भीक मागावी लागते. या सर्व बाबीचा विचार करून परवा आमचे मित्र आदरणीय किशोर शेठजी केला यांनी सिन्नर MIDC police स्टेशनला काही साहित्य वाटप केलं आणि त्या वाटप करण्याच्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना बोललो की साहेब, असा असा प्रश्न आहे, गेली 15 या लोकांना कुठलंही खाद्य मिळत नाहीये, तर आपण यांना एक महिन्याचा किराणा म्हणून द्यावा. आणि आदरणीय केला साहेबांनी एका मिनिटात आमची मागणी मान्य करून लगेच तातडीने कालच त्यांनी लगेच किराणा वगैरे तयार दिलं. आदरणीय नरोट साहेबांनी कालपासून संध्याकाळी माझ्या मागं लागले की साहेब कधी द्यायचं, कधी द्यायचं. काल संध्याकाळी आम्हाला वेळ मिळाला नाही, तर आज सकाळी आम्ही हे सगळं आदिवासी कुटुंबांना आणि तिकडे अंबडच्या लोकांना वाटप केलं आणि एक साधारण महिनाभराचा किराणा या लोकांना आम्ही दिला आहे आणि इथून पुढे त्यांना जी मदत लागेल आम्ही ती सर्व करू ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
करोना या आजारामुळे सगळ्याची सध्या आर्थिक परिस्थिती म्हणजे गोरगरीब लोकांची झालेली आहे. तर त्यासाठी पोटे साहेबांनी श्री किशोर केला व सत्यशेठ केला यांना विनंती केली का अशा अशी कुंदेवाडी फाटेवर आणि संगमेश्वर या ठिकाणी अशा असे काही गरीब लोक आहे, तर यांना तुम्ही आर्थिक मदत करा. तर त्यावेळेला किशोर केला यांनी गहू, तांदूळ, गोड तेल, तूर डाळ अशा 5 प्रकारच्या वस्तूंचे वाटप आज केला शेठच्या वतीनं मी करत आहे.